नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे, नाव काय आपलं?
दत्तू वाळुंज.
पूर्ण नाव?
दत्तू लक्ष्मण वाळुंज.
मुक्काम पोस्ट?
कोंडी.
कोइंडे. अं, बरड्याचं किती क्षेत्र आहे हे? हे क्षेत्र हे जे बटाटे आहेत?
हे हा, हे ना एक दीड एकर.
हा. दीड एकर क्षेत्र आहेत. अं, यांचे चिरंजीव अनिल वाळुंज आपल्याकडे औषध घ्यायला येतात, खतं घ्यायला येतात. जवळपास अं, दुसरं वर्ष आहे ना?
हा, दुसरं वर्ष.
अं, आत्ता बरडे कसे वाटतात तुम्हाला?
आत्ता चांगले वाटते.
प्लॉट बाकीच्यांचे पण बरडे असतील, पण त्यांच्या तुलनेत कसं वाटतात?
हा नाही, ते त्याच्यापेक्षा डबल. हां हां, डबल.
त्याच्यापेक्षा डबल आहे, म्हणजे प्लॉट समाधानी आहेत.
हां हां
अं, दोन्ही फवारण्यांची औषधं एकदम दिलेली आहे व खताचा थोडा डोस स्ट्रॉंग टाकायला सांगितला मित्रांनो.
हां. हां.
बरडे एक सारखा उतारे एक सारखं कुठं कमी जास्त वाटतंय का?
नाही नाही, अजिबात नाही.
प्लॉट एकदम छान आहे.
हां. आहे.
अं, सुरुवातीला मित्रांनो पहिला स्प्रे, दुसरा स्प्रे यांना एकदम दिलेला आहे.
हां.
खताचा डोस सांगितलेला आहे. खतामध्ये कॅल्शियम नायट्रेट, युरिया व त्याच्यामध्ये यारा कॉम्प्लेक्स खत टाकायला सांगितलेलं आहे.
हां.
अं, लावगडीमध्ये अंतर आहे ना ते आणि ह्याच्यामध्ये किती दिवसाचं अंतर आहे?
आहे आहे. अं, तर किती, आठ आठ दिवसात.
आठ दिवसाचं अंतर आहे.
हां हां.
पण प्लॉट दोन्ही कसे आहेत?
हां, सारखी.
सारखे आहेत. याला कीड, करपा, काजळी काय वाटतेय का?
सारखे. काय काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही वाटत. प्लॉट एकदम छान आहे मित्रांनो.
हां, एकदम जास्त.
हाच प्लॉट दाखवतोय पुन्हा पंधरा दिवसांनी. पुन्हा भेटूयात पंधरा दिवसांनी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राम.